नमस्कार, आज आपण अगदी ढाब्यावर किंवा मग रेस्टॉरंटमध्ये दाल तडका बनवतात अगदी त्याच पद्धतीच्या घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने हा दाल तडका कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक वाटी तुरीची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ एका कुकरमध्ये घातली आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा तेल घालायचं, त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. डाळ शिजताना तेल घातलं की डाळ अगदी छान मऊसूत शिजली जाते. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याचं झाकण लावून आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. तर इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. 3 शिट्ट्यामध्येच डाळ अगदी छान आपली मऊसूत आणि सॉफ्ट अशी शिजलेली आहे. तर डाळ आपली शिजली, आता आपण डाळ तडका बनवू. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये तेल घातलं, यामध्येच 1 चमचा तूप घालायचं, 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि फ्रेश ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालायचं. आलं लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत एक साधारण 10 ते 15 सेकंद याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतला की त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हा कांदासुद्धा आपण छान गुलाबी रंगावर परतून घेऊ. कांदा परतताना खूप जास्त लालसर करायचा नाही. तर या ठिकाणी बघा कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये कट केलेली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. तर इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. याला व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेत. आता हा टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपण एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. टोमॅटो बघू शकता या मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालू. 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची. आणि एक मिनिटभर हे मसाले आपण कांदा टोमॅटोसोबत परतून घेऊ. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालूया आणि ही डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. आता ही डाळ आपल्याला थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. जर तुमची डाळ खूप जास्त घट्ट वाटत नसेल तर पाणी नाही घातलं तरी देखील चालेल. दाल तडका हा आपला थोडासा घट्टसर असतो, पण डाळ खूपच जास्त घट्ट होते, त्यामुळे इथे मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं आणि 5 ते 6 मिनिट आपण ही डाळ चांगली शिजवून घेऊया.
आता एक 5 ते 6 मिनिटांनंतर आपली डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मस्त घट्टसर आपली डाळ तयार झाली. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपली ही डाळ तयार झालेली आहे. तर आज आपण बनवतोय अगदी ढाबा स्टाईल डाळ तडका. तर त्यासाठी आता आपण तडका बनवू. तर तडका पॅनमध्ये 1 चमचा मस्त गावरान तूप घालायचं, मोहरी घालायची आहे, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण चांगला फ्राय झाला की कढीपत्ता घालायचा आणि 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या. लाल मिरची आणि लसूण आपण चांगला फ्राय करून घेऊया. गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातली की लगेचच हा मस्त गरमागरम चुरचुरीत तडका आपण आपल्या या डाळीवर देऊ. तडका दिल्यानंतर लगेचच यावर एक 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, म्हणजे हा तडका जो आहे तो संपूर्ण डाळीमध्ये छान मिक्स होतो. 5 मिनिटांनंतर चेक करू. तर या ठिकाणी बघा, अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये आपल्याला ज्या पद्धतीचा दाल तडका मिळतो अगदी त्याच पद्धतीचा दाल तडका या ठिकाणी आपला तयार झाला. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.